नमस्कार सर्वांना, मी सीमा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी साडी आहे आणि मी ती साडी म्हणजे पूर्णपणे तुम्हाला दाखवलेली आहे ती साडी कशी आहे. तर खूप महागाची साडी आहे आणि हिचं ब्लाऊज आता आपण इथे स्टिच करून म्हणजे मी तुम्हाला दाखवणार आहे पूर्णपणे स्टिच करून कसे स्टिच केलेलं आहे ब्लाऊज. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता ब्लाऊजचा जो गळा आहे आपला तर तो इथे मी पहिलेच रेडी करून घेतलेला आहे. तर ब्लाऊजचा गळा सर्वांनाच रेडी करता येतो, तर त्यासाठी आपण व्हिडिओमध्ये टाईम वेस्ट न करता डायरेक्ट आपण डिझाईन कशी बनवायची तर ते बघूया. तर फ्रेंड्स, आता इथे मी इथे तुम्हाला गोल्डन कलरची लेस दाखवलेली आहे. तर ही लेस पण तुम्ही लावू शकता किंवा मग तुमच्याकडे जर समजा मॅचिंग लेस असेल त्या कलरची तर तुम्ही ती लेस पण लावू शकता, काहीच हरकत नाही. तुमच्याकडे म्हणजे जी लेस अवेलेबल आहे तर ती लेस तुम्ही त्यावरती लावू शकता आणि तुमच्या ब्लाऊजला मस्त असा आकर्षक लुक पण तुम्ही देऊ शकता. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता आता माझ्याकडे लेस होती तर ती लेस मी लावून घेतलेली आहे. म्हणजे मॅचिंग लेस आहे ग्रीन कलरचीच, एकदम ग्रीन कलरचं ब्लाऊज नाही आहे, तर थोडासा म्हणजे असा मोरपंखी कलरचं ब्लाऊज आहे. तर ॲक्च्युली म्हणजे तेवढ्याच कलरची लेस आपल्याला भेटत नाही, म्हणजे भेटत नाही म्हणजे भेटायला भेटते पण आपल्याकडे टायमाला लेस नसते. तर मग जी लेस आपल्याकडे आहे तर ती लेस आपल्याला लावायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी ती लेस जी आहे ग्रीन कलरची तर ती लेस यावरती लावून घेतलेली आहे आणि सुंदर असा गळा आपल्याला रेडी करायचा आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता गळ्याला लेस जी आहे तर ती लेस मी इथे बसवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता म्हणजे गळ्याला फक्त आपण लेस लावलेली आहे तरी पण गळ्याला किती सुंदर असा लुक आपल्याला भेटलेला आहे. तर मग त्यावरती जर समजा आपण अजून काही डिझाईन बनवली तर त्याला किती सुंदर लुक येईल. आणि चांगल्या साडीवरचं ब्लाऊज आहे तर मग तो आपल्याला चांगलाच बनवायचा आहे. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता 2 ते 2.5 इंचाचा स्क्वेअर कपडा करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि इथे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे की कपडा पहिले त्रिकोणी करायचा, त्यानंतर पुन्हा त्रिकोण करून त्याची आपल्याला बरोबर एक कपडा एक कोना दुमडायचा आहे इकडच्या साईडचा आणि पुन्हा इकडच्या साईडचा कोना दुमडायचा आहे आणि मस्त अशी आपली कळी मग रेडी होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला त्या कळ्या ज्या आहेत तर त्या रेडी करून घ्यायच्या आहेत.
तर सुंदर असा ब्लाऊज आपला रेडी होणार आहे. आणि चांगल्या साडीवरचं ब्लाऊज आहे तर मग तो चांगला शिवला पाहिजे आणि ज्या कस्टमरचं ब्लाऊज आहे त्याला पण म्हणजे चांगला बसेल वेअर केल्यावरती अशा पद्धतीने जर शिवला तर कस्टमर जे आहे तर ते दुसरीकडे पुन्हा बाहेर कुठेच जाणार नाही ब्लाऊज शिवायला. ते कस्टमर बरोबर तुमच्याकडेच अट्रॅक्ट झालेलं असतं, ते कस्टमर पुन्हा तुमच्याकडेच ब्लाऊज शिवायला येणार. तर अशा काही छोट्या छोट्या ट्रिक्स असतात, तर त्या जर आपण जर केल्या तर नक्कीच कस्टमर पण तुमच्याकडेच येणार ब्लाऊज शिवायला. तर फ्रेंड्स, त्या कळ्या ज्या आहेत तर त्या आपल्याला बरोबर 1 सेंटीमीटर अंतर सोडून त्या कळ्या आपल्याला दुसऱ्या बरोबर लेसच्या अपोजिट साईडला बसवून द्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशा पद्धतीने आपला ब्लाऊज जो आहे तर तो इथे रेडी होणार आहे. आणि त्याला मधोमध एक पॅच पण आलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्या पॅचमुळे त्याला अजून सुंदर असा लुक पण मिळालेला आहे. आणि आपल्याला त्या कळ्या लावून झाल्यावरती मग आता त्यावरती आपण गोल्डन कलरची आपल्याकडे जी लेस आहे तर मी तुम्हाला पहिलेच दाखवली होती, तर ती लेस मग आपल्याला त्यावरती बसवून द्यायची आहे. सावकाशीने लेस बसवा आणि दोन्ही साईडने पण आपली दोन्ही साईडने पण त्याला सिलाई द्यायची आहे. तर त्यासाठी लेस व्यवस्थित बसली पाहिजे आपली. म्हणजे ज्या कळ्या आहेत आपल्या कळ्याचा जो जो ओपन पोर्शन आहे तर तो पोर्शन आपलं पूर्ण झाकला पाहिजे. अशा पद्धतीने त्या कळ्या ज्या आहेत तर त्या पूर्ण झाकल्या गेल्या पाहिजे, अशा पद्धतीने लेस बसवायची आहे. तर फ्रेंड्स, इथे तुम्ही बघू शकता मस्त असं ब्लाऊजचा जो गळा आहे तर तो आपला रेडी झालेला आहे. आणि त्यावरती आता आपल्याला छोटे छोटे गोल्डन बीड्स असतात, ते गोल्डन बीड्स आपल्याला त्यावरती बसवून द्यायचे आहेत. तर चला मी तुम्हाला दाखवते आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगायला विसरू नका. सोबत बेल आयकन बटन आहे, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन बटन प्रेस करा, म्हणजे असेच सारे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला रोज बघायला मिळत जातील. तर पूर्णपणे ब्लाऊज आपल्या इथे रेडी झालेला आहे आणि आता मी तुम्हाला त्यावरती गोल्डन बीड्स लावल्यावरती ब्लाऊज आपला कशा पद्धतीने रेडी झालेला आहे ते पण दाखवते.